नमस्कार मित्रांनो, माझ्या एक न्यू ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. नवीन असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज आलो आपण शेतामध्ये माझ्या मित्राच्या. मित्रांनो, हे बघा शेत, तुम्ही हे बघू शकता. शेतामध्ये आलो आहे आता. तुम्हाला आज दाखवतो शेतीतलं पराठी, सोयाबीन, तूर, शेतीत जेवढं उत्पन्न होते तेवढं दाखवतो मित्रांनो. यावर्षीचं पीक तर काहीच नाही मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही. पराठी पण काहीच नाही, साधारण आहे. हे बघा गाठ्या बघा, काहीच नाही मित्रांनो. दहा बारा गाठ्या आहे. का कापूस होईल मित्रांनो यावेळेस तर काहीच खरं खरं नाही मित्रांनो. तर बघूया अजून काही समोर दाखवतो तुम्हाला. चला तुम्हाला दाखवतो आता रिअल फटाके. हे बघा नॅचरल फटाके. हे बघा, हे वा, हे आहे फटाके, शेतामधले फटाके बघा. हे हे आधी आम्ही असंच फोडत होतो मित्रांनो. हे बघा, हे म्हणते रिअल फटाके. वेल आहे मित्रांनो, हे बघा फटाक्याचा. चला आता जाऊया समोर. हे बघा, हे आहे पूर्ण शेत मित्रांनो, माझ्या मित्राचं शेत आहे. हे बघा कापूस फुटला, व्हाईट गोल्डन. हे आहे व्हाईट गोल्डन, पण व्हाईट व्हाईट गोल्डनले काही भाव नाही मित्रांनो तेवढा. हे बघा, किती फुटून आहे तुम्हाला दाखवतो. या झाडाले बघा, एक दोन तीन चार पाच छे सात आठ, आठ आहे फक्त. का एक एक किलोच्या तर का कमीच आहे मित्रांनो, एक पाव पण आहे का नाही का या झाडाले कापूस. काय कापूस होणार गेला सांगा तुम्ही आता कमेंटमध्ये मित्रांनो. गावावर तर चार पाच पात्या लागून आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो, हे आहे तुरीचं झाड. आता काही तुरी लागायचेच आहे मित्रांनो, आता थंडी चालू होईल तर तेले लागून तुरी आता सध्या फुलावर आहे मित्रांनो. हे बघा तुरी तर बरं आहे सध्याच्या कंडिशनमध्ये. ह्या बोरीचं झाड, बोरीचं सीझन यायचंच आहे अजून. हे हे ड्राम फवारणीसाठी. हे बघा याच्यात आहे पाणी, खराब झालं आहे ते पाणी. या शेत बघितलं ना, बघा हे गवत मागं किती मोठा गवत आहे पूर्ण, इथं लपू बी शकते मित्रांनो. आणखी हे बघा इथं फुलाचं दिसलं वेल. हे कोणतं फुल आहे तुम्ही सांगा कमेंटमध्ये, मला तर माहीत नाही मित्रांनो, तुम्हीच सांगा हे कोणतं फुल आहे ते फुलाचं वेल. हे बघा इथं पण आहे, खूपच आहे. पराठीमधला डिफरन्स दाखवतो आता. हे बघा, हे इथं पाय झाडची हाईट बघा, हे फक्त टोंगऱ्यापर्यंत आहे मित्रांनो. हे बघा हे जी हाईट बघा किती छोटा झाड आहे हे वाला. आणि या लाईनी समोर बघा दाखवतो तुम्हाला, या ना या लाईनीतली बघा पराठी पाय, हे मोठी आहे.
गाठ्या पण तेवढीच आहे, मोठी असूनही काही फायदा नाही मित्रांनो. हे बघा या लाईनीतला फरक आणि या लाईनीतला फरक पहा. या लाईनीमध्ये छोटी झाड आहे आणि इथं मोठे झाड आहे, पण गाठ्या तेवढेच आहे. कंपॅरिझनमध्ये छोटं झाडच चांगलं आहे, चांगले गाठ्या आहे छोट्या झाडाले. याले तर जास्ती पाहिजे नव्हतं मित्रांनो. दाखवतो मोठा दगड. हे बघा सर्वात मोठा दगड आहे या वावरामध्ये आणि बसासाठी पण एक नंबर आहे. इथे फोटो पण काढू शकतो मित्रांनो. हे बघा दोन आहे दगड मोठाले आणि हे चिंचच झाड. हे माझा मित्र, मित्रा हाय, बरं आहे ना?
हाय, बरं आहे.
फवारणी गिवारणी चालू आहे ना?
चाललंय निवांत.
चालू आहे. आता जेवणाचा टायमिंग झाला मित्राचा, तर आता सध्या एक तासच सुट्टी आहे मित्राला. आता मित्र करते जेवण. शेतामध्ये
गाडी त्या रोडने येत होती.
या शेतामध्ये साईबाबाचं मंदिर आहे बघा, छोटंसं आहे इथं मंदिर. ओम साईराम. हे बघा मित्रांनो, हे आहे साईबाबाचं मंदिर. हे बघा फुलं ठेवून आहे, पूजा झाली आहे सकाळीच. छोटंसं मंदिर आहे साईबाबाचं. आमचा माणूस आहे इकडे खट्टोबत. हे बघा पाहून घ्या शेती मित्रांनो. पाणी चालू आहे इकडं, दोन तीन दिवस पाणी पडलं मित्रांनो कंटिन्यू. हे आहे सागाचे झाडं. हे बघा इथं दोन झाड आहे, बहीण भाऊ दोघे उभे आहे. या बोरीचं हे बघा बोरीचं झाड, मग खूप बस लागते इथले बोरी, बोरी लागते तेव्हा दाखवतो तुम्हाला. हे आहे माझा मित्र खट्टोबत आहे, दाखवतो तुम्हाला मित्रांनो आता बघा.
पाजीले पाजीले एक देऊन दे.
हे बघा खट्टोबत आहे. अरे मित्रा किती पोती टोपलाच?
हम्म. सहा झाले भाऊ.
किती टोपला राहुल भाऊ?
सहा झाले रे.
सहा पोती टोपले का? का पोता आहे तुमच्याकडे?
अजून आमच्याकडे आहे अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये पोता.
हम्म हम्म.
सहा पोते टोपले म्हणजे किती पैसे झाले तुमचे?
आता त्याचं कॅल्क्युलेशन मारून घेतो.
अडीचशे अडीचशे बा पाचशे पाचशे पंधराशे रुपये.
हम्म. हा,
पंधराशे रुपये तर रोजी पडली बा मित्रांनो यांले.
पंधराशे ते झाले, अजून पंधराशे चालू आहे.
साडेसातशे साडेसातशे आणि याचे फवाऱ्याचे पडले हजार रुपये पाजीचे. हे बघा सेवन्टी सेवन नंबर. हे आहे रेडर, कबड्डीचे रेडर. आतापर्यंत किती झाले रे टोपणं?
आतापर्यंत झाले सहा.
सहा झाले का पोते?
सहा मिक्सिंग केले, अजून
अजून किती बाकी राहिले?
आता राहिले चार.
चार बाकी राहिले का?
हम्म.
किती वाजे होईन? सहा वाजेपर्यंत,
सहा वाजेपर्यंत, पाच वाजेपर्यंतच गॅप करतो.
पाच वाजेपर्यंत पूर्ण टोपून टाकते मित्रांनो ना. हे बघा शेती तर बघितलेच तुम्ही.
तिकडे आता प्लॉट पाहून घे, सोयाबीनचा प्लॉट तिकडे, विहीरच्या दूर थोडं
अजून दाखवतो लागन तर समोरचे विहीर पण दाखवतो तुम्हाला समोर. चला आता जाऊया विहिरीकडे मित्रांनो.
तिकडे विहीर आहे.
मित्रांनो हे बघा एक छोटासा प्लॉट आहे सोयाबीनचा मित्रांनो. चला दाखवते तिथं सोयाबीन काढलेली आहे का नाही का बघूया. हे बघा पूर्ण कापलेलं आहे सोयाबीन, छोटासा प्लॉट आहे, चार पाच थैलीचा असेल मित्रांनो. चला बघूया ते बघूया समोर.
पाहिजे पाहिजे खाली पाहिजे खूप दिवस दोन तीन जाते. या मित्रांनो दाखवतो. हे तर माहित असेल मित्रांनो, गेले म्हणते गांजर गवत, गोबी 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 आहे मित्रांनो. हे बघा, हे कडू आहे मित्रांनो, ओरिजिनल. हे आहे छोटीशी विहीर. पाणी आता सध्या पराटीला दिले ते कम झालं मित्रांनो. हे बघा, जुन्या काळातली विहीर आहे. बांधकाम पाहून घ्या, याचं वालं पूर्ण पूर्ण खचलेलं आहे, काहीच नाही, पूर्ण गवत होऊन आहे मित्रांनो. हे बघा, आणि एक दाखवतो मित्रांनो तुम्हाला, ते बघा चिमणीचा खोपा, चिमणीचं घर आहे मित्रांनो. तेव्हा ते बघा पूर्ण ते चिमणीचं घर आहे. संध्याकाळी मग आता फिरायला जाते, पिल्ल्यांसाठी चारा गिरा घेऊन येते आणि संध्याकाळी मग तिच्या घरामध्ये राहते. लाईन विदाऊट बिजली ॲटोमॅटिक फिरते मित्रांनो. हे बघा, हे आहे पवन चक्की, हे आहे छोटासा बंडा हे उंबरीत आहे ना पराठी. यावेळेस पराठी आहे मस्त आहे. आणि इकडलं प्लॉट चांगला आहे, तिकडलं थेवाला थोडंसं हे आहे, हे चांगलं आहे प्लॉट मस्त. किती क्विंटल होईल कापूस अंदाज? अंदाज तीस क्विंटल झाला का यावेळेस? तर तेवढाच पकडून चाल, मिनिमम पाच एक क्विंटल जास्ती यावेळेस. हे बघा मित्रांनो, पांजन चालू आहे इथं, पराठी चांगली आहे मित्रांनो. आता झालं लंच टाइम पूर्ण. आता माझा मित्र खत टोबत आहे, दाखवतो तुम्हाला आता. बघा मित्रांनो, हे बघा तेव्हा येत आहे. आज तर मित्रांनो तर सहा पोते टोबले एकट्यानं, पंधराशे रुपये रोजी पाडली. आम्हाला नाही पडत ब्लॉगर माणसाले, पण सपोर्ट करा मित्रांनो तुम्ही मला, चॅनलला सबस्क्राईब पण करा. हे बघा खत टोबत आहे, हे बघा मित्रांनो, हे बघा, या डान्सिंग खतवाले, हे हे बघा, हे बघा डान्सिंग खतवाले. हे असं टाकते मित्रांनो खत, उभ्यानंच टाका लागते, कारण आता पराठी झाली मोठी आहे, त्याच्यामुळं काही जमत नाही. हे बघा, हे असं टोपतायत खत. आमच्या विदर्भामध्ये असेच खत टोपते मित्रांनो. तुमच्याकडं कसं टोपते ते कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा, हे डबल जोडी आणि किती तिकडे पण आहे मित्रांनो, खत टोपत आहे. किती पोते टोपले हो मामी आतापर्यंत?
आणि भगम टोपले आहे.
चार वाजले, तीन चार तर पोते टोपलेच असेल तुम्ही बा.
वाजू पण आता टोपले ना.
अडीचशे पाचशे तर पाडलेच असेल तुम्ही रोजी. हो, मग हे ना पंधराशे पाचशे रुपये. हे बघा खताचे कट्टे आहे, एक दोन तीन चार पाच छे, हे असे टाकून ठेवा लागते मित्रांनो. फार लांबून आणा लागते ते तिकडून खत, आणि असे टाकून ठेवते समोर समोर एका एका वरीमध्ये. हे बघा आता माझे मित्र घेत आहे खत, तुम्हाला खत दाखवतो. कोणता खत आहे रे?
युरिया.
युरिया. काय मिस्टिंग आहे याच्यात?
आणि पाच पंधरा झिरो दहा.
युरिया आहे अजून पाच पंधरा झिरो दहा.
दोन बॅगा टाकले पाच पंधरा दहाचे.
दोन टाकले का?
हम्म.
अच्छा,
आणि एक टाकली युरियाची बॅग.
युरियाची टाकली.
हम्म. ती तीन थैल्याची एक, तर आम्ही केले सहा थैले. पहिले सहा थैले, आता सहा थैले, आमचे झाले बारा थैले.
अच्छा,
आता बारा थैले टाकून देतो.
हे बघा बिल्डर आमचा राहुल भाऊ, राहुल भाऊ आत्राम सहा पोते टोपलेले आहे मित्रांनो, राहुल भाऊ आत्रामना. मित्रांनो आता वारा सुटला, पाण्यात पाणी पडतंय टेम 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 मित्रांनो. आता घराकडे निघा लागल, नसतं गाडी आमच्या रस्त्यावर मित्रांनो. इथं काडी काडीची जमीन आहे हे बघा. आता गाडी फसली तर निघत नाही, नंतर बैलगाडी म्हण टाकून मग न्याय लागेल मित्रांनो. आता निघतोया घराकडे, भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. तब तक के लिए बाय.